हा, चालू झाला.
तर मित्रांनो, आपल्या भोसलेनगरमध्ये जेव्हा पण लाईट झालं तर चार वर्ष चालू आहे. आणि या साईडला बघू शकता मित्रांनो, मीडियावाले पण आलेले आहेत, ओंकार दादा पण आलेले आहेत, सगळी गावकरी लोक पण जमलेली आहेत, सोसायटीची पण जमलेली आहेत आणि त्यांची नेहमी नेहमी नाटकं असतात.
जास्तच झाले. बारा वाजता लाईट गेली, आता तीन पंधरा तास झाले.
हा, दहा वाजता गेली.
दहा वाजता
किती वाजता गेली लाईट?
दहा वाजता लाईट गेली आहे रात्री.
दहा वाजता दोन फेज गेले, एक फेज चालू होता, त्याच्यानंतर बारा वाजता तिसरा पण गेला.
आणि फोन पण उचलत नाही.
फोन पण बावीस करला किती पण फोन करा, फोन नाही उचलत.
मी रात्री दोन वाजता दोन कंप्लेंट टाकल्या, त्या रिझॉल्व दाखवतात.
सुराडकर फोन नाही उचलत. आणि किती वर्षापासून चालू आहे?
चार वर्ष आली, चार पाच वर्ष आली.
आणि हे बरोबर यांचं मार्च एप्रिल आलं की लाईट जाण्याचे प्रॉब्लेम सुरू होतात, बिल मात्र भरमसाठ येतात.
हा, बिल तर दहा दहा हजार पंधरा पंधरा हजार बरोबर पाठवतात, नाही बोलतात तुमची रिडिंग बरोबर चालते.
मग आणि आता ऑनलाईन रात्री कंप्लेंट गेली आहे, त्याचा स्टेटस आहे सप्लाय ओके म्हणून, रिझॉल्व म्हणून.
हा, आणि डायरेक्ट बोलतो भराचं भरा, नाही तर तुमची लाईन कट कट करून टाकू. म्हणजे ही त्यांची मनमानीच चालू आहे.
सगळ्यात नालायक खाता हे बोलून टाका डायरेक्ट, त्याशिवाय यांना लाजा वाटणार नाही.
हा हा, पाणी पुरवठा
तर आम्ही चार वाजेपर्यंत इथे थांबलेलो तर काहीच नाही यांचा. रात्रीपासून यांनीच वाट लावली या ट्रान्सफॉर्मरवाल्यांनी. त्यांनी ते लाईटवाले आले तर त्यांनीच इथं वाट लावली, इथंच जळवला त्यांनी आणि त्यांनीच हे करून ठेवलाय कधीपासून. आणि कालपासून लाईट नाही नेहमी इथं, नेहमी नेहमी चालू आहे, चार वर्षापासून असंच चालू आहे इथं. काय तुम्ही काय करू शकता? आता ते न्यूजवाले आलेत, तुम्ही बघू शकता.
बघू शकता.
न्यूजवाल्यांचं वेगळं काम चालू आहे त्यांचं.
नमस्कार, माझा विश्वास लाईव्ह लाईव्ह सध्या मी आहे बदलापूरच्या शिरगाव परिसरामध्ये. शिरगाव परिसरात रात्री अकरा वाजल्यापासून विद्युत पुरवठा जो आहे तो खंडित झालेला आहे. भोसलेनगरमधील जो ट्रान्सफॉर्मर आहे त्यामध्ये ब्लास्ट झाल्याने, आवाज झाल्याने हा पुरवठा जो आहे तो खंडित झालेला आहे. मागील अठरा तासांपासून शिरगाव परिसरातले नागरिक जे ते अंधारामध्ये आहेत. आपण एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांशी देखील संपर्क साधलेला आहे, आपण तेही जाणून घेणार आहोत त्यांनी आपल्याला काय उत्तर दिलं. मात्र त्याआधी नागरिकांचा जो संताप आहे तो आपण पाहणार आहोत, कारण अठरा तास झाले तब्बल हे नागरिक जे ते अंधारात आहेत. त्यांनी एम एस सी बीकडे स्वतःहून पाठपुरावा केला, ट्रान्सफॉर्मर येण्यासाठी स्वतः ट्रक उपलब्ध करून दिला, मात्र त्यानंतर देखील त्यांना ट्रान्सफॉर्मर मिळालेला नाहीये. आणि आता अधिकाऱ्यांनी आपल्याला सांगितलं की संध्याकाळपर्यंत आम्ही काम करणार आहोत. मात्र नागरिक काय बोलतात आपण ते जाणून घेऊयात. हा जो ट्रान्सफॉर्मर आपण बघतोय माझ्या बाजूला, हा ट्रान्सफॉर्मरमध्ये रात्री महावितरणचे काही कर्मचारी काम करण्यासाठी आले होते आणि त्याच वेळेस हा जो ब्लास्ट आहे असा आरोप जो आहे तो नागरिकांनी केलेला आहे. आपण त्या नागरिकांशी सर्वांशी संवाद साधणार आहोत. मात्र त्याआधी बदलापूर शहरामध्ये विजेचा जो खेळ खंडोबा आहे तो मागील अनेक दिवसांपासून आहे. विजेची जी समस्या आहे ती कुठेही सुटताना आपल्याला पाहायला मिळत नाहीये. ट्रान्सफॉर्मरमध्ये ब्लास्ट होणे किंवा जंप मारणे अनेक जे कारण आहेत ते एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांकडून दिले जातात आणि त्यानंतर बदलापूर शहरामधला जो विद्युत पुरवठा आहे तो कुठेतरी सुरळीत करण्याचा प्रयत्न केला जातो. मात्र विजेचा जो भार आहे तो वाढवण्यासाठी कुठल्याही प्रकारचे प्रयत्न जे प्रशासनाकडून केले जात नाही. काही नागरिक आपल्यासोबत असणार आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
मागील अठरा तासांपासून आपल्या परिसरामध्ये विद्युत पुरवठा नाहीये. अ, काय नेमकं आपली मागणी असणार आहे? प्रशासनाकडे आपण यावर काही पाठपुरावा केलेला आहे का?
बऱ्याचदा पाठपुरावा केला, बऱ्याचदा त्यांना फोन कर करण्यात येतो, पण ते फोन काही उचलत नाही. आणि ॲक्च्युली हे चार पाच वर्षापासून हा गोंधळ चालू आहे. ते मार्च एप्रिल आला की यांचे प्रॉब्लेम चालू होतात आणि थोडीशी पण हवा आली ना साहेब, तर लगेच हे लाईट बंद करून टाकतात. आता हा जो ट्रान्सफॉर्मर आहे, मागे असा स्फोट झालेला. तर आमचे लोकप्रिय कार्यसम्राट अरुण भाऊ तुकाराम सुरवळ साहेबांनी आपल्या पदरचा त्या डंपर तिथे नेला. नंतर तो तिथून उचलून पुन्हा त्याला टेस्टिंग करून आणलं. त्याच्यामुळे नेहमी बिघाड होता. आता या मुलाने, आपले साहेबांचा मुलगा आहे आपला श्री ओंकार तुकाराम सुरवळ, हा सकाळपासून म्हणजे पहाटेपासून दोन वाजतापासून आहे ना त्यांनी तो सुरुवात केली डंपर नेण्यासाठी. आम्ही आता तुमचं ते हे ते काढून नेतो आणि एम I D सीमध्ये कुठे काय केलं ते रिचार्ज वगैरे काय तर घेतो आणि पुन्हा रिचार्ज करून पुन्हा आणतो. साहेब, तो डंपरवाला आणि तो सर्व आपला ओंकार हा तिथंच उभा आहे रात्रीपासून आणि रात्रीपासून सुरुवात लाईट गेलेली आहे. तुम्ही सांगा साहेब, अकरा वाजता अकरा वाजता एक फेज गेला. नंतर मग नंतर मग ते आले इथे काहीतरी काठी घालून काहीतरी करत होते आणि नंतर ब्लास्ट झाला आणि नंतर साहेब रात्रीपासून लाईट नाही, लाईट नसल्यामुळे अंधार आहे लोक.
बारा वाजता सगळी आणि ब्लॉक केला.
आणि हे आता नाही आहे,
अजूनपर्यंत अंधारातच आहे.
हे तर आजची गोष्ट नाही, नेहमी सारखं आहे. काय होतं साहेब की लाईट जाते.
आणि एक नंबर वर्स्ट सर्व्हिस आहे महावितरण. म्हणजे ना साहेब, आम्ही पंधरा वर्ष झालो, सर्व मुंबईला फिरून आला, सर्व ठिकाणा फिरून आला, असा कंपनी आम्ही आयुष्यात नाही बघितलं. कधी पण स्कूलला जातो, संडेला जातो, कधी पण काय नाही. एवढा मोठा पोलसाठी ना, आता बघा त्यांच्या एवढा कस्टमर वाढले, ट्रान्सपोर्ट बदली करायला पाहिजे ना, मोठा व्होल्टेज लावायला पाहिजे ना. किती कस्टमर आहे, किती बिल्डिंग झाला आणि बिल बरोबर घेतात. एक दिवस पण लेट झाला ना, मीटर कापून घेऊन जातात. आणि एकदम वास्ट आहे. यांना हाकलायला पाहिजे. इथे गावाला कोण बोलत नाही. हा
तुमची रात्री तुम्ही इथे होता.
हा, हे महावितरणला बोलायला पाहिजे इथून.
रात्री मी रात्री मी एक वाजता कंप्लेंट रेज केली आहे की बा आमच्या एरियामध्ये हे नाहीये, लाईट नाहीये.
हा
तर त्यांनी आता स्टेटस मी चेक करतोय तर सप्लाय ओके रिझॉल्व म्हणून टाकलंय. कशा बेसवर टाकलंय?
सिस्टम
अजूनपर्यंत लाईट नाही आली आहे. बावीसकर आहेत, फोन नाही उचलत. सुराडकर फोन नाही उचलत. मग आम्ही करायचं? कंप्लेंट नंबर दिला, कधी पण लावा, not reachable. काय करायचं? एमएसईबी वाली एकदम घाणेरडी आहे, एकदम एकदम घाणेरडी सिस्टीम आहे.
सप्लाय ओके म्हणून तीन कंप्लेंट टाकले. सप्लाय ओके म्हणून टाकले
एवढी खेडेगावात खेडेगावात लाईट जात नाही तेवढी बदलापुरात लाईट जाते आजकाल. आणि लाईट बिल भरमसाठ येतात.
तीन कंप्लेंट.
साहेब, दोन दोन हजार बिल भरतो आम्ही.
हा,
ही रात्री टाकली आहे, रात्री साडे अकराला टाकले, मॉर्निंगला रिझॉल्ट टाकले, त्यानंतर परत एक कंप्लेंट केली, त्याच्यामध्ये परत रिझॉल्व दाखवले.
रात्री टाकली आहे आम्ही मग.
आता तिसरी कंप्लेंट रेस केली आहे. म्हणजे मागच्या रात्रीपासून तीन कंप्लेंट रेस केले, त्याच्यामधून दोन रिझॉल्व झाले ऑलरेडी.
आणि फोन कधीच उचलत नाही.
अजून तरी सप्लाय नाही. हे कंप्लेंट नंबर आहे.
आपण अ, ही जी तक्रार आहे ती तक्रार आपण बघणार आहोत. अ, ही जी तक्रार आहे आपण बघतोय, कंप्लेंट नंबर या ठिकाणी आहे, कन्झ्युमर नेम आहे, कंप्लेंट टाईप आहे, कंप्लेंट टाईप होता सप्लाय फेल टोटल एरिया, यांनी विषय टाकला होता आणि डिटेल्समध्ये नो इलेक्ट्रिसिटी टाकलं. तर क्लोजरचा रिमार्क जो आलाय तो सप्लाय ओके आलाय आणि खाली तीन नंबरला आपण बघतो तर क्लोज आणि रिसॉल्व दाखवतोय कंप्लेंट. म्हणजे मागील अठरा तासांपासून जवळपास
आता बोला, नंतर मग फायदा.
सांगण्यात येते की सप्लाय ओके आहे. आपण दुसरी अजून एक तक्रार बघू शकतो, जी अभिषेक अशोक अनावकर यांनी ही कंप्लेंट टाकलेली आहे आणि याच्यामध्ये त्यांनी देखील ग्रीन सिग्नल देऊन रिझॉल्ट क्लोज असं टाकलेलं आहे आणि सप्लाय ओके टाकलेला रिमार्क आहे. हा बघा, सप्लाय ओके टाकलेला रिमार्क आहे. नेमका महावितरणचा कारभार जो आहे तो ऑनलाईन पण भोंगळ आहे आणि अधिकारी पण कारभार भोंगळच करताना आपल्याला पाहायला मिळतो.
हे बघा, हे पण मेसेजवर
या ठिकाणी आपण बघू शकतो अजून ही अजून कंप्लेंट आहे, हिला सुद्धा असंच टाकलं की supply resolve total area is resolved on twenty eight July, रात्री एक वाजता हा रिप्लाय जवळपास, म्हणजे रात्री अकरा वाजता लाईट नाहीये आणि कसं काय ओकेचा रिप्लाय येतो. हा जो प्रशासनाचा भोंगळ कारभार या सगळ्याच विरोधात नागरिक या ठिकाणी रस्त्यावरती उतरले, संताप व्यक्त करतात. महिलांशी आपण संवाद साधणार आहोत.
हा, बोला ना, बोल बोल ना,
पुरवठा जो आहे तो खंडित झालेला आहे, काय मागणी असणार तुमची महिला म्हणून, काय त्रास होतोय?
त्रास होतो म्हणजे आम्हाला लाईट नाही तर सगळं अंधार पोरला अभ्यास वगैरे राहतो सगळं.
सतरा तास झाले.
अठरा तास झाले लाईट जाऊन, रोजचं रोजची कटकट आहे.
सगळ्या अठरा तास झाले, लाईट येणार कधी? आमच्या खेडेगावात पण एवढी लाईट राहत नाहीये, म्हणजे एवढी आमच्या इथं जाते म्हणजे काय.
खेडेगावात जात नाही तेवढी लाईट रोजची जाते, सकाळ संध्याकाळ, पहाटे, रात्री, अपरात्री.
आणि खास करून हा आपल्या शिरगावातला आहे एरिया.
माणूस दमून येतो, वयस्कर माणसं आहेत, कोण आजारी असतं, लाईट पाहिजे घरामध्ये, कामं होत नाही अशा. आम्हाला अशी एम एस सी बी नको आहे इथे.
लाईट
लाईट नसल्यामुळं खाली टाकीतलं पाणी वर चढवता येत नाही. पाण्याचा पण प्रॉब्लेम होतो.
पाण्याचा
दोन दिवस झालं पाणी पाण्याचा पण त्रास आहे.
पाणी नाही, पाण्याचा त्रास, लाईटच नाही तर पाणी चढवता येत नाही.
नक्कीच आपण जर बघितलं विद्युत पुरवठा खंडित झाल्यानंतर अनेक नागरिकांना समस्यांना सामोरे जावं लागतं. पाणी पुरवठा सुरळीत होत नाही, टाकीत आलेलं पाणी त्यांना घरामध्ये घरापर्यंत पोहोचत येत नाही, त्यामुळे नागरिकांना पाणी असून सुद्धा पाण्यापासून वंचित राहावं लागतंय. प्रशासन भोंगळ कारभार करतंय. रात्रीपासून ट्रान्सफॉर्मर चेकिंगसाठी नेणार होते, अजूनपर्यंत महावितरणचे कुठलेही कर्मचारी किंवा अधिकारी या ठिकाणी नाही आहेत. या बातमीनंतर तरी या कर्मचारी अधिकारी समस्या सोडवण्यात आपल्याला पाहावं लागणार आहे. काही नागरिक अजून आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काय सांगशील दादा, रात्रीपासून ट्रान्सफॉर्मर खराब झालेला आहे,
अठरा तास पण झालेले आहेत आणि लहान लेकरं पण आहेत. आणि हे ना दरवर्षी म्हणजे ना काय ना काय फक्त मे महिना एप्रिल आला त्यांचे बिल फक्त दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये. आणि तिथं तरी गेलो आपण तर बोलतो तुम्हाला भरायचं भरा, नाही तर तुमची लाईन कट करू.
हे पण जे अधिकारी आहेत संबंधित या विभागाचे, त्यांच्याशी तुम्ही संवाद साधला का? ते काय बोलले का तुम्हाला?
कोणी फोनच उचलत नाहीये आणि एम एस सी बीचा कुठचाही नंबर नाही आहे. ऍक्टिव्ह कॉल सेंटरचा जो नंबर आहे, आता संडे आज तो पण बंद आहे, असं झालंय. म्हणजे आम्हाला कंप्लेंट करायला कोणीच नाहीये.
पण मग इथले अधिकारी बाविस्कर म्हणून जे आहेत त्यांना तुम्ही संपर्क साधला का?
हो, रात्रीपासून कोणीच फोन उचलत नाही. आता तरी उचलतायत, तुम्हाला पण माहित असेल की इकडे कोणीच फोन उचलत नाहीये, फोन उचलत नाही.
बावीसकर कधीच फोन उचलत नाही. जेव्हा फोन करा कट करतात, मी बघतोय म्हणून सांगतो, नाही तर फोन उचलत नाही. आता जे सुरडकर म्हणून आहे ज्यांचा नंबर आहे त्यांना कॉल केला, ते पण नाही उचलत. एक जो वायरमन म्हणून आहे अमर म्हणून, त्याला फोन केला की तो फक्त रिप्लाय देतो, अदरवाईज कोणी रिप्लाय देत नाही.
अमर म्हणजे एमएससीबीचे
कर्मचारी कॉन्ट्रॅक्टवर आहे तो.
कॉन्ट्रॅक्टर आहे.
काल रात्री तो इथे होता, तो बोलला दोन पूर्ण फेज गेले, मी ट्राय करतोय म्हणून. त्याच्यानंतर ते अजून काहीच नाही झालं.
कामं होत नाही तर खुर्च्या सोडा ना तुम्ही, तुम्हाला कशाला बसून ठेवलंय? आणि उद्धट प्रमाणे उत्तर देणार कधी फोन उचललात तर.
अरे तुझी भाषा करतात.
आपण बघितलं बदलापूर शहर जे आहे चाकरमान्यांचं शहर आहे. रविवारी शनिवारी ब- बदलापूरकरांना विकेंडला सुट्टी असते आणि त्याच विकेंड त्यांचा जो आहे तो पूर्णपणे खराब झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. शनिवारी रात्री खंडित झालेला विद्युत पुरवठा आज रविवार संध्याकाळपर्यंत अजूनही सुरळीत झालेला नाहीये. अं, अधिकारी सुराडकर साहेब असतील किंवा आणखी कोण असतील, त्यांचं ते अं, असा आरोप करतात की ते फोन उचलत नाहीये. त्यामुळं नक्कीच एम एस सी बीच्या कर्मचाऱ्यांकडून किंवा अधिकाऱ्यांकडून अं, बदलापूरकरांना काही सर्व्हिस दिली जाते की नाही असा सवाल या ठिकाणी उपस्थित केला जातो. नागरिक संताप व्यक्त करतात. त्यामुळे या बातमीनंतर तरी संध्याकाळपर्यंत सुरळीत होणार का हे पाहावं लागणार आहे. नुकताच थोड्या वेळापूर्वी अं, जे संबंधित अधिकारी बावीसकर आहेत त्यांना यावर संवाद साधला होता. तर बावीसकर असं बोलले की एम I C B मधून एम I D C मधून एक ट्रान्सफॉर्मर जो त्या ठिकाणी आणणार आहे, आम्ही बसवणार आहोत. संध्याकाळपर्यंत हा पूर्ण जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करण्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र खरंच करतात की नाही करत हे पाहावं लागणार आहे.
हे बघा सर,
हा बघा,
कॅमेरामॅन
स्विच ऑफ केलाय बघा.
एम एस सी बीचा कंप्लेंट नंबर आहे, स्विच ऑफ करून ठेवतो.
आपण बघतोय एम एस सी बीचा हा कंप्लेंट नंबर आहे आणि हा आपल्याला स्विच ऑफ लागतोय. फोन पुन्हा लावा. हा एम एस सी बीचा कंप्लेंट नंबर आहे आणि हा स्विच ऑफ येतोय.
ऑफिसला जाऊ.
तेच करायला पाहिजे.
हा साहेब, तुम्ही या ना आमच्या बरोबर, आम्ही जाऊ तिकडे जाऊ तिकडे.
जर आपण बघितलं एम एस सी बीचा कंप्लेंट नंबर जो आहे तो या ठिकाणी स्विच ऑफ आहे. मात्र आता अधिकाऱ्यांशी बोलणं झालेलं आहे आपलं, त्यामुळे संध्याकाळपर्यंत तरी हा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होणार की नाही होणार हे पाहावं लागणार आहे.
नाही नाही, आता जाऊ ना, यांना घेऊन तिकडेच जाऊ ऑफिसला.
कॅमेरामॅन रेणुकासह अजय जोशी, राज्य माझा न्यूज, बदलापूर.
तर मित्रांनो, मीडियावाले पण गेलेले आहेत. राज्य माझा ह्या चॅनलवरती म्हणजे फेसबुकवरती येणार आहे आणि लोक तर जमलेली भरपूर आणि आम्ही, आम्ही पण भरपूर सांगितला, कारण का ही नेहमीची नाटकं आहेत. कम से कम चार वर्ष झाली, फक्त मे आणि एप्रिल आला का त्यांचे फक्त दहा दहा ना पंधरा पंधरा हजार बिल बरोबर येतात. बरोबर आहे का नाही?
बरोबर.
फक्त आपण बिलं भरत राहा आणि पूर्ण वाट लावून टाका, फक्त त्यांचा खिशेच भरत राहा बस, बाकी काही नाही. आणि बाकी काहीच करत नाही ते. तर मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा ही फसवणूक चालू आहे का नाही. तर चला.